जसं परीक्षेचा निकाल यायचा असतो, एक मनात विश्वास असतो की आपण चांगल्या नंबरानेच पास होऊ आहे. एक विश्वासही असतो आणि एक धडधडपणा पण असतो. तर बस माझ्या सरस्वतीजवळ जायला आणि तिथपर्यंत पोहोचणं म्हणजे एक माझी परीक्षा असते. आज तसंच वाटत आहे मला. आज लवकर सगळं आटोपले घरातले कामं. तिच्याकरता शिरा केला आहे मी. साईंचे ताट, भात साधा, मुगाच्या डाळीचं वरण, शिरा कणकेचा, लौकीची भाजी आणि.